आवाज येतोय सगळ्यांना? Good evening. Start करूया. स्क्रीन येईल तुमच्या समोर, त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने लीडर्स मेंटरशिप उद्यापासून स्टार्ट करतोय सो त्याच्याबद्दल बोलणार आहोत. ठीक आहे, सो स्टार्ट करूया. ओके, सगळ्यांना दिसतंय? स्क्रीन दिसतीये सगळ्यांना? कोणत्या तरी एका ग्रुपमध्ये सांगा मला, स्क्रीन दिसतीये का? ओके, एकच मिनिट. दिसतीये स्क्रीन? एकच मिनिट, स्टार्ट करूया. जसं आता आपण ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आपण टार्गेट असतील तुम्हाला आणि त्या डेली टार्गेटनुसार आपल्या टेस्ट असणार आहेत. सो ह्या ज्या डेली टार्गेटच्या टेस्ट आहेत तर त्या कशा पद्धतीने होणार आहेत त्याच्याबद्दल आपण बोलूया. कोणते कोणते विषय आहेत ज्याच्यामध्ये आपण कंप्लीट करणार आहोत ते आपण त्याच्याबद्दल बोलूया. आणि त्यानंतर टेस्ट जी आहे ही टेस्ट किती दिवसांनी होईल, एक एक टेस्ट जी आहे तर ती एक एक टेस्ट किती दिवसांनी होईल. त्यानंतर एक जेव्हा त्या सब्जेक्टची टेस्ट कंप्लीट होतील, एका सब्जेक्टच्या किती टेस्ट होतील, त्यानंतर ते जेव्हा त्या सब्जेक्टच्या टेस्ट कंप्लीट होतील त्यानंतर तो सब्जेक्ट पुन्हा किती दिवसांनी होईल, त्यानंतर ज्या कॉम्प्रिहेन्सिव्ह टोटल जीएसच्या टेस्ट होतील, त्याच्यानंतर ज्या टोटल सब्जेक्टच्या टेस्ट आहेत तर त्या टोटल सब्जेक्टच्या टेस्ट होतील. अशा पद्धतीने 3 प्रकारच्या टेस्ट तुमच्या असणार आहेत. कोणकोणत्या टेस्ट असणार आहेत तर सगळ्यात आधी म्हणजे मी लिहिते एकच मिनिट. सगळ्यात आधी म्हणजे आपण चॅप्टर वाईज टेस्ट घेणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला 2 चॅप्टर, 3 चॅप्टर, 4 चॅप्टर किंवा एकच चॅप्टर, जसं चॅप्टर असेल, जसं संसद आहे, राज्य विधिमंडळ आहे, हे मोठे चॅप्टर आहेत. सो त्याचे ते 2 चॅप्टर वरती एक टेस्ट. सो अशा पद्धतीने प्रत्येक सब्जेक्टमध्ये कमीत कमी 10, 7, 8. आता सब्जेक्ट किती महत्वाचा आहे आणि सब्जेक्ट किती मोठा आहे त्याच्यावरती आहे. स्क्रीन दिसत नाहीये का? एकच मिनिट. आता दिसतीये? आता दिसतीये का?
आता दिसतीये? ओके. सो तो सब्जेक्ट जो आहे, हा सब्जेक्ट किती मोठा आहे मी लिहित नाहीये अजून, त्यामुळे कदाचित तुम्हाला दिसत नसेल. ओके, आता बघा, एकच मिनिट, स्टार्ट करूया लिहायला. Leaders mentorship programme आपण उद्यापासून त्याची सुरुवात करत आहोत आणि अतिशय भारी आपण त्याचं नियोजन करणार आहोत. आणि जसं आपण नियोजन करतोय बरोबर त्याच पद्धतीने हे सगळं वर्कआउट होणार आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला जेवढं सांगितलं जाईल फक्त तेवढंच करायचं आहे. ओके, सो याच्यामध्ये काय काय होणार आहे, तर याच्यामध्ये टॉपिक वाईज टेस्ट हा सगळ्यात महत्वाचा भाग, टॉपिक वाईज टेस्ट असेल. त्यानंतर दुसरी जी आहे तर ती सब्जेक्ट वाईज टेस्ट असेल आणि त्यानंतर 3 नंबर टोटल GS taste असतील. ओके, सो याच्यामध्ये सुरुवातीला आता परीक्षेला किती महिने आहेत किंवा किती दिवस आहेत सांगा जरा मला. 9 नोव्हेंबर. आपलं टार्गेट काय आहे, तर आपलं टार्गेट आहे 9 नोव्हेंबर 2025, म्हणजे बरोबर 9, आज कोणती तारीख आहे तर 4 म्हणजे 5 पासून आपण पकडूया, 5 नोव्हेंबर पासून पर्यंत आपण पकडूया. 5 जुलै पासून 5 ऑगस्ट म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, म्हणजे आपल्याकडे बरोबर 4 महिने जे आहेत हे आपल्याकडे बरोबर 4 महिने आहेत. सो 4 महिने म्हणजे 3 चौक 12, 120 दिवस जे आहेत. सो 120 दिवसांचं आपलं प्लॅनिंग आहे. याच्यामध्ये 120 दिवसांपैकी सुरुवातीला 70 दिवस जे आहेत ते 70 दिवस आपण topic wise proper detail test असणार आहेत. आपल्या टॉपिक वाईज टेस्ट आहेत. याच्यामध्ये पॉलिटी आहे, पॉलिटीच्या जवळजवळ 10 टेस्ट आहेत. त्यानंतर जिओग्राफी आहे, जिओग्राफीच्या 7 टेस्ट आहेत. त्यानंतर हिस्ट्री आहे, हिस्ट्रीच्या 8. त्यानंतर सायन्स आहे, त्यानंतर काय राहिलं आपलं इकॉनॉमिक्स, महत्वाचं इकॉनॉमिक्स.
ओके, सो अशा पद्धतीने 10, 20, 30 आणि 15, जवळजवळ 40 ते 45 टेस्ट आहेत या टोटल 40 टेस्ट आपण पकडू शकतो. सो प्रत्येक सब्जेक्ट वाईज अशा टोटल तुमच्या 40 टेस्ट होणार आहेत. त्यानंतर प्रत्येक सब्जेक्टची एक एक जर टेस्ट केली तर आपल्या त्या टोटल किती होतील, 5 टेस्ट होतील. ठीक आहे, आणि नंतर मग 5 ज्या आहेत तर त्या तुमच्या 5 टोटल जीएसच्या टेस्ट असतील. हे इतकं सगळं याच्यामध्ये आपल्याला 120 दिवसांमध्ये कंप्लीट करायचं आहे. सो या ज्या सुरुवातीच्या 40 टेस्ट आहेत या 40 टेस्टसाठी आपण 70 दिवसांचा जो कालावधी आहे या 70 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण ह्या ज्या 40 टेस्ट आहे त्या 40 टेस्ट आपण कंप्लीट करणार आहोत. आता याच्यामध्ये काही वेळा तुम्हाला जर चॅप्टर जास्त असतील टेस्टमध्ये तर तुम्हाला 3 दिवस मिळतील. जर याच्यामध्ये जर 2च चॅप्टर असतील तर तुम्हाला एकच दिवस मिळेल. कळालं अभ्यास करायला? सो त्यामुळे जसे जसे टॉपिक असतील, जेवढे जेवढे क्वेश्चन असतील, सो त्या पद्धतीने तुम्हाला तितके दिवस मिळतील. तो जो चॅप्टर आहे किंवा ते जे टार्गेट आहे तर ते टार्गेट कंप्लीट करायला तुम्हाला तितके दिवस दिसतील, तितके दिवस मिळणार आहेत. सो सुरुवातीच्या 70 दिवसांमध्ये हे जे आहे तर हे आपण कंप्लीट करणार आहोत. 70 ते 75 दिवस आहेत ते, सो ते 70 ते 75 दिवसांमध्ये आपलं ते कंप्लीट होणार आहे. किती दिवस आहे त्याच्यामध्ये? 70 ते एकच मिनिट 75 दिवस. ठीक आहे. सो 70 ते 75 दिवसांमध्ये हे आपलं इतकं कंप्लीट झालं. त्यानंतर मग पुन्हा ते जे सब्जेक्ट आहे तर त्या पुन्हा एकेका सब्जेक्टच्या 5 टेस्ट होतील टोटल हा. आणि त्यानंतर टोटल जीएसच्या 5 टेस्ट असणार आहेत. इतका सगळं. आणि हे जे काही आपण आता जेवढ्या टेस्ट घेतल्यात त्या सगळ्या टेस्टचं डिटेल अनालिसिस असेल. ह्या संपूर्ण टेस्टचं डिटेल अनालिसिस असणार आहे. सो याच्यातून मला वाटत नाही की कुठलाही भाग तुमचा अभ्यास करायचा राहील. याच्यातल्या जास्तीत जास्त टेस्ट ज्या आहेत तर त्या जास्तीत जास्त टेस्ट आपण PYQ बेसच आपण जास्तीत जास्त टेस्ट काढत आहोत. जे काही टॉपिक वेगळे आहेत म्हणजे जसं की पॉलिटीला जास्तीत जास्त PYQ बेसच क्वेश्चन आपल्याला परत परत रिपीट होताना दिसतात. सो त्याच्यामुळे त्या ज्या टेस्ट असतील ह्या तुम्हाला जास्तीत जास्त PYQ based taste असतील. त्यानंतर जॉग्रफी आहे, महाराष्ट्राचं जॉग्रफी आहे, त्यानंतर इकॉनॉमिक्स आहे. जेवढं महत्वाचं आहे तेवढं सगळं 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 याच्यात तुमचं क्लिअर कम्प्लीट होणार आहे. म्हणजे तुमच्या जवळजवळ किती टेस्ट झाल्या? 50 टेस्ट. आणि विचार करा या 50 टेस्ट मध्ये तुम्ही किती अभ्यास करणार आहात. आणि महत्वाची म्हणजे याची फीज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कुपन कोड मी टाकलेला आहे तिथे आणि त्याच्यामध्ये 25% तुम्हाला ऑफ आहे त्या फीज वरती. कुपन कोड एकदा चेक करून घ्या. अजून मला वाटते 2 की 3 दिवस त्याची व्हॅलिडिटी आहे.
सो मला वाटत नाही की या 50 टेस्ट मधून अभ्यास केल्यानंतर तुमचं काहीही अभ्यास करायचं शिल्लक राहील. त्यानंतर जे 2 महत्वाचे विषय राहतात तर ते महत्वाचे विषय म्हणजे एक आहे आपला करंट अफेअर्स. तर त्या करंट अफेअर्स साठी आपण काय करतोय आणि मॅथ्स आणि रिझनिंग साठी आपण काय करतोय, मॅथ्स अँड रिझनिंग. तर याच्यासाठी जो आपला टेलिग्राम ग्रुप असेल, मी याच्यामध्ये काय करते तर मी याच्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, त्यानंतर मे, त्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, त्यानंतर डिसेंबर आणि नोव्हेंबर असे प्रत्येक महिन्याचं एक मासिक, प्रत्येक महिन्याचं एक मासिक असं आपण आत्ता जेव्हा आपण स्टार्ट करतोय उद्या, तर आपण जानेवारीचे जे जानेवारीचं मासिक आहे हे जानेवारीचं मासिक आपण संपूर्ण एक आठवडा वाचणार आहोत. एक आठवडा फक्त जानेवारीचं मासिक, त्यानंतर फेब्रुवारी, त्यानंतर मार्च, त्यानंतर एप्रिल. आपल्याकडे आठवडे किती आहेत तर आपल्याकडे 1, 2, 3, 4, 5, पुढच्या महिन्यामध्ये मे, जून, जुलै आणि ऑगस्ट, आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर आणि इकडे नोव्हेंबर, हा वाला नोव्हेंबर, हा मागचा नोव्हेंबर आणि मागचा डिसेंबर. असं 3 महिन्यामध्ये तुमचे इतके मासिक जे आहेत हे इतके परिक्रमाचे मासिक आपण कंप्लीट करणार आहोत. याच्यात जर तुम्ही परिक्रमा वाचत नसाल तर ठीक आहे, तुम्ही जे 3 महिन्यांचे मासिक वाचता ते 3 महिन्यांचे मासिक वाचा, it's okay. So याच्यामध्ये तुम्हाला तो जो आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तर त्या टेलिग्रामच्या ग्रुपमध्ये तुम्हाला दररोज क्विज मिळतील. तुम्हाला क्विजच्या स्वरूपामध्ये तुमचे जे काही करंट अफेअर्सचे क्वेश्चन आहेत हे दररोज तुम्हाला 10 10 10, 15 15, 20 20 असे क्वेश्चन्स मिळतील. आणि संपूर्ण 8 दिवस तुमचं एकच जे मासिक आहे जानेवारीचं मासिक, त्या जानेवारीच्या मासिकातले सगळे जेवढे क्वेश्चन्स आहेत, जेवढा सगळा महत्वाचा भाग आहे तो 8 दिवसामध्ये आपल्याला कंप्लीट करायचा आहे, कारण जे आपण करतोय ते आपल्याला परफेक्ट करायचं आहे. त्यानंतर तेवढे जेवढे काही ते सगळे क्वेश्चन्स आहेत त्याची जी काही पीडीएफ आहे तर ती मी पीडीएफ तुम्हाला एकदा टाकून देईन तो आठवडा पूर्ण झाल्यानंतर. सो जेणेकरून तुम्ही समजा त्याच्यातल्या नोट्स काढा किंवा मग त्याची पीडीएफ तुम्ही प्रिंट करा, ऍज तुम्हाला जसं वाटतंय तसं करा. 8 दिवस त्याच एका मॅगझिनचे क्वेश्चन जे आहे ते चालू राहतील. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? त्यानंतर एक विषय राहिला आपला मॅथ्स आणि रिझनिंग. मॅथ्स आणि रिझनिंग याचं तुम्हाला दररोज 10 क्वेश्चन मिळतील एकेका टॉपिकचे, दररोज 10 क्वेश्चन मिळतील एक टॉपिक, त्याचे दररोज तुम्हाला 10-10 क्वेश्चन मिळतील आणि मग संध्याकाळी तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळेल.
क्लिअर आहे सगळ्यांना? दररोज 10 क्वेश्चन मिळतील एका टॉपिकचे आणि संध्याकाळी तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळेल. क्लिअर आहे? सो अशा पद्धतीने हे जवळजवळ आपले 25 टॉपिक आपल्याला मॅथ्स आणि रिझनिंगचे कंप्लीट करायचे आहेत. 25 टॉपिक आपल्याला पूर्ण करायचे आहेत. एका महिन्याचं टार्गेट आहे, आपल्याकडे 4 महिने आहेत. आपल्याला 25, 30 दिवस आणि पुढचे 30 दिवस, 60 दिवस आणि त्याच्या पुढचे 15 दिवस, असं 75 दिवसामध्ये आपल्याला सगळे सब्जेक्टच्या सगळ्या टेस्ट कंप्लीट करायच्या. त्यानंतर पुन्हा तुम्हाला 5-5 दिवस, 6-6 दिवस मिळतील. त्या टार्गेटमध्ये तुम्हाला तो सब्जेक्ट पुन्हा त्याची रिव्हिजन करायची आहे, पुन्हा त्याची 100 100 100 मार्कांची टेस्ट होईल. त्यानंतर ते तितकं पूर्ण झालं की मग पुढचे किती दिवस झाले तुमचे? 5-5 दिवस, म्हणजे 25 दिवस त्याच्यामध्ये जातील. त्याच्यामध्ये तुमचे 5 5 5 5 दिवस असे 25 दिवस जातील. त्याच्यात त्या 5 टेस्ट कंप्लीट होतील आणि शेवटच्या मग उरलेल्या दिवसांमध्ये पुढचे 20 दिवस राहिले, त्या 20 दिवसांमध्ये तुमच्या त्या 5 ज्या टोटल जीएसच्या टेस्ट आहेत त्या 5 जीएसच्या टेस्ट होतील. आणि जेवढ्या काही टेस्ट होणार आहेत तेवढ्या सगळ्या टेस्टचं डिटेल अनालिसिस असणार आहे, त्याचं डिटेल अनालिसिस असणार आहे. सो अशा पद्धतीने. हा, आणि दुसरी गोष्ट, इतक्या कमी फीजमध्ये इतकं सगळं तुम्हाला अजिबात कुठेच मिळणार नाही. हे मी आज खास तुम्हाला आवर्जून सांगते, कारण तुम्हाला माहिती आहे की बाहेर किती किती प्रत्येक सब्जेक्टच्या फीज आहेत, तुम्हाला सगळं माहिती आहे. 50-50 हजार, लाखो लाखो रुपये, 20-20 हजार, 25-25 हजार तुम्हाला एक एक सब्जेक्ट, आणि एक एक सब्जेक्ट सोडा, समजा सगळे पण सब्जेक्ट घ्या तरी सुद्धा त्या बॅचेस कंप्लीट केल्यानंतर, ते कोर्सेस कंप्लीट केल्यानंतर तो सगळं जेव्हा ती पुस्तकं बाजूला ठेवतो तेव्हा आपल्या डोक्यात काहीच शिरलेलं नसतं. आणि इतकं सगळं करून आपण पुन्हा रिकामच असतो, आपला मेंदू पूर्ण रिकामाच असतो. या सगळ्याचा अनुभव तुम्हाला आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. मी काहीच तुम्हाला त्या गोष्टी आता काही एक्सप्लेन जास्त करून सांगणार नाही, कारण मुलांचा अनुभव मी सांगते. कारण मुलं जी म्हणतात की आम्ही इतका अभ्यास केला पण आम्हाला हे येत नाही, इतका अभ्यास केला पण आम्हाला मार्क येत नाहीयेत, इतका अभ्यास आम्ही करतोय पण आमचं प्रिलियम्सच निघत नाहीये, कारण तुम्ही अभ्यास योग्य दिशेने करत नाही आहात. आणि इतकं केल्यानंतर तुम्हाला काहीच दुसरं करण्याची गरज लागणार नाही. इतकं केल्यानंतर ह्याच्या सोबत फक्त एक सांगेन मी, एक फक्त PYQ analysis करा. आणि याच्यामध्ये मी जास्तीत जास्त भर PYQ analysis वर दिलेला आहे. सो बरेचसे तुम्हाला PYQ याच्यामध्ये दिसतील, पण ते तुम्हाला सगळे ऑनलाईन सॉल्व्ह करायचे. ओके, आणि ह्या सगळ्या टेस्ट कशा असतील तर ह्या सगळ्या ऑनलाईन टेस्ट असतील.
जेवढे काही विद्यार्थी टेस्ट सॉल्व्ह करतात त्याच्यात तुमचा रँक किती आहे, तुम्हाला तुमचा रँक कळेल, तुम्हाला तुमचे मार्क्स किती आलेले आहेत. 40 मार्कांची टेस्ट आहे, 40 पैकी तुम्हाला किती मार्क आलेले आहेत ते तुम्हाला लगेचच कळेल. त्यानंतर तुमचे काय काय चुकलेलं आहे, ठीक आहे, काय काय चुकलेलं आहे, काय काय बरोबर आलेलं आहे, त्या प्रश्नांचं लगेचच उत्तर जी आहेत म्हणजे सोल्युशन म्हणा, तर ते सोल्युशन तुम्हाला लगेचच कळणार आहे की या प्रश्नाचं उत्तर काय होतं. दुसरी गोष्ट, ती जी पीडीएफ आहे ती पीडीएफ सुद्धा तुम्हाला तिथे लगेच अवेलेबल होते, तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. सो इतक्या सगळ्या गोष्टी, ऑनलाईन टेस्ट, सगळं PYQ अनालिसिसच म्हणा, सगळं पूर्ण कम्प्लीट डिटेल आणि इतक्या 50 टेस्ट, हे सगळं आपण स्टार्ट करतोय उद्यापासून. उद्याचे जे टॉपिक आहेत, मी या पूर्ण आठवड्याचं जे शेड्यूल आहे हे पूर्ण आठवड्याचं शेड्यूल मला वाटतं या आठवड्यामध्ये आपल्या 3 टेस्ट होतील. ठीक आहे, सो आठवड्याला 2 टेस्ट असं काही नाही, आठवड्याला 3 टेस्ट पण असू शकतात, कारण पॉलिटी आहे. ओके, सो पॉलिटीमध्ये जे चॅप्टर जास्त मोठे आहेत ते करायला तुम्हाला जास्त वेळ मिळेल, जे चॅप्टर लहान आहेत ते तुम्हाला दिवसाला 2-2 3-3 चॅप्टर करायचेच आहेत कंपल्सरी, आणि लगेचच तुम्हाला त्याचं अनालिसिस, तुम्हाला त्याची टेस्ट सॉल्व्ह करायची आहे. कधी कधी 2-2 टेस्टचा आपण एकाच दिवशी, शनिवार रविवार असेल तर त्याच एकाच दिवशी म्हणजे शनिवारी आणि रविवारी असं संपूर्ण टेस्टचं अनालिसिस घेऊ, जेणेकरून असं करू आपण की संपूर्ण आठवडा तुम्हाला टेस्ट सॉल्व्ह करायला देऊ आणि मग शनिवार आणि रविवार असं त्या संपूर्ण ज्या काही टेस्ट आहेत तर त्या संपूर्ण टेस्टचं मला अनालिसिस, त्याचं कम्प्लीट डिटेल घेता येईल. अशा पद्धतीने आपण करूया ते. कळालं? सो शुक्रवार, शनिवार, रविवार जेवढ्या आठवड्यामध्ये टेस्ट झाल्या तेवढ्या, जेवढ्या काही आठवड्यामध्ये टेस्ट झालेल्या आहेत तर त्या सगळ्या टेस्टचं अनालिसिस शनिवार आणि रविवार तुमचं डिटेल होईल. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? सगळ्यांना गोष्टी व्यवस्थित क्लिअर कळालेल्या असतील की कशा कशा पद्धतीने आपण हे सगळं करणार आहोत. याची सुरुवात आपण उद्यापासून करतोय. उद्याचा दिवस पण चांगला आहे. सो उद्या आपण या सगळ्याची सुरुवात करणार आहोत. Leaders mentorship programme आपण स्टार्ट करतोय उद्या. आता जे थोड्या वेळानंतर मी तुम्हाला टार्गेट देईन आणि कोणकोणत्या टार्गेटवर टेस्ट असतील हे तुम्हाला मी एक पॉलिटीचा ओव्हरव्ह्यू देते की कशा कशा टेस्ट असतील आणि त्या टेस्ट किती किती दिवसांनी होतील. ठीक आहे, किती किती दिवसांनी होतील. सो ह्याचं मी तुम्हाला पॉलिटीचं शेड्यूल आज रात्री पाठवते. या आठवड्यामध्ये जानेवारी आपण स्टार्ट करतोय, सो जानेवारीचं magzine तुमच्याकडे असायला पाहिजे. सपोज की तुम्ही जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च असं तिघांचं मासिक जर एकत्र करत असाल, म्हणजे त्रैमासिक करत असाल तर ठीक आहे, पूर्ण आठवडा तुम्हाला तेच एक त्रैमासिक वाचायचंय. क्लिअर आहे?
क्लिअर झालं तुम्हाला? आणि मग उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही बाकीचं तुमचं जे काम आहे ते करू शकता. पण तितके सगळे जे क्वेश्चन्स आहेत 100-100, मला वाटते 100-100 पेक्षा जास्त, 200 वगैरे किंवा 150 वगैरे क्वेश्चन्स होतील एका मासिकावरती, म्हणजे जानेवारीच्या मासिकावरती. ऑलरेडी झालेलं आहे सगळं वर्क माझं कम्प्लीट ते, सो ते तुम्हाला लगेचच मिळेल उद्यापासून. तुम्हाला फक्त तुमची तयारी असली पाहिजे अभ्यास करण्याची, बास. बाकी आपली सगळी पूर्ण तयारी झालेली आहे. ऑलरेडी पॉलिटीच्या टेस्ट, जॉग्रफीच्या तुम्ही बघितलेले असेल, पॉलिटीच्या टेस्ट ज्यांनी जॉईन केलेला आहे कोर्स, पॉलिटीची टेस्ट तुम्हाला दिसत पण असेल कदाचित. सो ते आता सगळं अपलोड झालेलं आहे, एनेबल करून ठेवेन मी त्या. आणि त्याच दिवशी सकाळी बरोबर त्या टेस्ट ज्या आहेत तर त्या स्टार्ट होतील. तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा काही वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ती तुमची टेस्ट जी आहे तर ती टेस्ट तुम्ही सॉल्व्ह करायची आहे. जसा तुमचा अभ्यास झाला तशी तुम्ही टेस्ट सॉल्व्ह करायची. अजिबात अभ्यास न करता टेस्ट सॉल्व्ह करायची नाही. त्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही की तुमचं काय चुकतंय आणि काय बरोबर येतंय. हे कायम तुमच्या डोक्यात असू द्या की माझा आज अभ्यास झाला नाही, मी कसं तरी आज पहिली टेस्ट सॉल्व्ह करून घेतो आणि मी काही उत्तरं मारतो आणि बघतो माझं काय येतं ते. अजिबात असं करायचं नाही, आता याचा तुम्हाला उपयोग होणार नाही. ह्याचा तुम्ही माझ्याकडून मी तुम्हाला 200% देते, तुम्ही स्वतःचे 100% याच्यात टाका बास. आणि मग आपण बघू की 9 नोव्हेंबरची परीक्षा तुम्हाला कशी कठीण जाते. कितीही कट ऑफ लागू दे, कितीही काहीही होऊ दे, तुमची एकदम परिपूर्ण तयारी, परिपूर्ण म्हणते मी, पूर्ण परिपूर्ण तयारी. इतक्या 50 टेस्ट सॉल्व्ह केल्यानंतर, इतकं करंट केल्यानंतर, इतके मॅथ्स केल्यानंतर काहीच उरत नाही. फक्त काय उरतं याची वेळोवेळी रिव्हिजन उरते, जो की वेळ तुम्हाला मिळणार आहे. ओके, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की समजा आम्हाला त्या दिवशीचे टार्गेट पूर्ण करता नाही आले, मग आम्ही काय करायचं? तर टार्गेटमध्ये तुम्हाला 4-4 धडे, 5-5 धडे इतके नाहीयेत, तुम्हाला 2-2च चॅप्टर आहेत. सो जेव्हा ज्या दिवशी तुम्हाला वेळ नाही मिळाला त्या दिवशी ती टेस्ट करायची नाही, दुसऱ्या दिवशी तो टॉपिक करायचा आणि मगच त्याची टेस्ट सॉल्व्ह करायची. क्लिअर आहे? सो दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 चॅप्टर करा किंवा 3 चॅप्टर करा आणि दोन्ही टेस्ट तुम्ही एकदाच सॉल्व्ह करा. सो अशा पद्धतीने आपण हे सगळं स्टार्ट करत आहोत उद्यापासून. ज्याला काही डाऊट आहे, मला काही वाटत नाही की याच्यात काही तुम्हाला डाऊट राहिलेला असेल, तरी काही डाऊट असेल तर टेलिग्रामला मला मेसेज करा. बाकी सगळ्या गोष्टी मी इथे क्लिअर सांगितलेल्या आहेत. मॅथ्स आणि रिझनिंगचं सांगितलंय, क्वेश्चन मिळतील आणि त्याचं नंतर संध्याकाळी सोल्युशन मिळेल, ते तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, एक बुक आहे चांगलं, सो त्या बुक मधून आपण चॅप्टर वाईज घेतोय आणि 25, मगाशी म्हणाले मी 25 टॉपिक आपण मॅथ्स आणि रिझनिंगचे त्याच्यातून कव्हर करणार आहोत. सो डेली तुमचं मॅथ्स आहे, करंट अफेअर्स आहे आणि एक तुमचा जीएसचा सब्जेक्ट आहे. कारण मॅथ्स आणि करंटला आता निग्लेक्ट करून अजिबात चालणार नाही, प्रॅक्टिसच पाहिजे. परीक्षेसाठी काय पाहिजे? परीक्षेसाठी भरपूर सराव पाहिजे. जेवढा भरपूर अभ्यास पाहिजे तितकाच जास्त सराव सुद्धा पाहिजे. सराव असेल तरच तिथं तो तुमचा सराव प्रत्यक्षात उतरेल, प्रॅक्टिकली तुम्हाला ते करता येईल, त्या गोष्टी करता येतील. जर तुम्ही 3 महिने 4 महिने फक्त टेस्ट सॉल्व्ह करताय, विचार करा की तुम्ही किती अॅक्युरेटली किंवा किती चांगली तुमची चौकस बुद्धी होईल आणि तुम्हाला प्रत्येक प्रश्नात काय चुकीचं आहे काय बरोबर आहे हे कळायला तुम्हाला मदत होईल. आणि त्यामुळे अभ्यासासोबत सराव हा सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. आतापर्यंत आपण भरपूर परीक्षा दिल्या, आतापर्यंत झालेल्या सगळ्या चुका आपल्याला माहिती आहेत. अभ्यासात सातत्य, कन्सिस्टन्सी जर ठेवायची असेल तर नक्कीच हा प्रोग्राम जॉईन करा. अजिबात फार तुम्हाला वाटत असेल त्याची फी जास्त नाही. ऍक्च्युली आपल्याच बॅचेसमुळे 100-100 200-200 बॅचेस आपल्या सगळ्या झालेल्या आहेत. सो त्यामुळे तुम्हाला ती सवय होऊन गेलेली आहे एक. पण 1100-1200 रुपये तुम्हाला 4 महिने याच्यात जेव्हा तुमचा 4 महिने जेव्हा पूर्ण होतील, 4 महिने पण नाही, महिने 2 महिने जेव्हा पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला ऍक्च्युली कळेल की आपण किती अभ्यास केलाय आणि आजपर्यंत आपण कसा अभ्यास करत होतो आणि खरंच मला कसा अभ्यास करण्याची गरज होती, हे सगळं तुम्हाला 1 महिना कंप्लीट होता होता कळेल. ठीक आहे, हे सगळं व्यवस्थित लिहून घ्या, हे सगळं तुमच्याकडे असू दे, एका कुठल्या तरी नोटबुकच्या रफ मागे हे सगळं लिहून ठेवा आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. पुस्तकं, ओके, बुक लिस्ट, हा पुस्तकं जी आहेत तीच पुस्तकं असणार आहेत. बुक लिस्ट आपण तीच वापरतोय. पॉलिटी कोळंबे सरांचं पुस्तक, सायन्स भस्के सर, ठीक आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्स कोणतंही वापरा, इकॉनॉमिक्स कोणतंही वापरा, एक तर कोळंबे सरांचं वापरा किंवा देसले सरांचं वापरा, चालेल. हिस्ट्री समाधान महाजन सरांचं वापरा. त्यानंतर भूगोल सौदी सरांचं, आणि भूगोलाला एक मग आपण स्टेट बोर्ड मधून थोडे प्रश्न, सौदी सरांच्या पुस्तकामधून महाराष्ट्राच्या भूगोलाचे थोडे प्रश्न आणि भारताच्या भूगोलाचे थोडेसे प्रश्न PYQ. Okay, so अशा पद्धतीने हे पुस्तकं आहेत, ही पुस्तकं. आणि मग करंट अफेअर्स जे आहे तर ते करंट अफेअर्स एक तर मी PIB जे आहे तर त्याच्यावरून ते क्वेश्चन्स घेते मंथ वाईज, आणि दुसरं म्हणजे परिक्रमा. ठीक आहे, सो याच्यातून तुमचे ते 100-100 150-150 प्रश्न एकेका महिन्याचे तुमचे कंप्लीट होऊन जातील. अशा पद्धतीने हे सगळं वर्कआउट होणार आहे. ओके, क्लिअर आहे सगळ्यांना?
दुसरी गोष्ट, अनालिसिस व्हिडिओ लाईव्ह पण असतो आणि तोच रेकॉर्ड होऊन पण ऍपवरती असतो. ओके, हे सगळं टेलिग्रामच्या चॅनलमध्ये असेल. सो दिलेला टेलिग्रामचा जो चॅनल आहे ग्रुपमध्ये दिलेला आहे बॅचमध्ये, सो तिथून तुम्ही तो जॉईन करून घ्या. सो जेणेकरून तुम्हाला आजचे टार्गेट जे आहेत ते हे आजचे टार्गेट तुम्हाला मिळतील. ठीक आहे, थांबूया इथे.